मिशन चौक मृत्यूचा सापळा, डंपरच्या धडकेत होंडा सिटी फरफटली, प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनावर संताप. मिरज शहरातील अत्यंत वर्दळीच्या मिशन हॉस्पिटल चौकात आज पुन्हा एकदा धक्कादायक व अंगावर शहारे आणणारा अपघात घडला. खडीने भरलेला भरधाव डंपरने कारला पाठीमागून जोरदार धडक देत काही अंतर फरफटत नेल्याने परिसरात भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. वारंवार अपघात घडूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना न केल्याने हा चौक अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरत असल्याचा आरोप नागरिकातून होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार MH 10 DT 6355 क्रमांकाचा खडी वाहतूक करणारा डंपर आणि MH 09 DA 5796 क्रमांकाची होंडा सिटी कार एकाच दिशेने डिवायडर लगत जात असताना डंपर चालकाने नियंत्रण गमावून कारला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडकेनंतर कार डंपरच्या पुढील भागात अडकून काही अंतर फरफटत नेण्यात आले. डंपर पूर्णपणे खडीने भरलेला असल्याने अपघाताची तीव्रता अधिक वाढली. या भीषण अपघातात सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. मात्र या अपघातामुळे मिशन चौक परिसरात काही काळ वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती. या प्रकरणाचा पंचनामा मिरज शहर पोलीस करत असून संबंधित डंपर चालकाविरोधात पुढील कारवाई सुरू करण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. दरम्यान स्थानिक नागरिक व वाहन चालकांनी मिशन चौकातील वाहतूक व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. चारही बाजूंनी मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असताना चुकीच्या नियोजनामुळे उभे केलेले डिव्हायडर, अनधिकृत पार्किंग, रस्त्यालगत वाढलेले अनधिकृत व्यवसाय आणि वाढती वाहन संख्या यामुळे हा चौक कायम वाहतुकीच्या कोंडीत अडकलेला असतो. सिग्नल व्यवस्था सुरू असताना ॲम्ब्युलन्ससारख्या अत्यावश्यक वाहनांनाही मार्ग काढणे कठीण होत असल्याने नागरिकांच्या जीवाला सतत धोका निर्माण होत आहे. नागरिकांचा आरोप आहे की वाहतूक पोलीस फक्त वाहन तपासणी व दंड वसुलीवर लक्ष केंद्रित करत असून मूळ वाहतूक नियोजनाकडे दुर्लक्ष केले जात आहे. वेगमर्यादा पाळली जात नसल्याने भरधाव वाहनांमुळे अपघातांची मालिका सुरूच आहे. प्रशासनाने तात्काळ व्यापक वाहतूक आराखडा तयार करून रस्त्यावरील अडथळे हटवणे, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था करणे आणि सिग्नल प्रणालीचे पुनरावलोकन करणे अत्यंत गरजेचे असल्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. मिशन चौकातील वाढते अपघात आणि वाहतूक कोंडी पाहता प्रशासनाने तातडीने उपाययोजना न केल्यास भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाने ठोस पावले उचलणे ही काळाची गरज बनली आहे. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artharajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.